जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यामध्ये जुलै पंचवीस रोजी रात्री अतिवृष्टी झाली असून त्यामुळे नदी नाल्यांना मोठे पूर येऊन गावांमध्ये आणि शहरांमध्ये पाणी गेल्यामुळे फार मोठे नुकसान झालेले आहे. सदर नुकसानीची पाहणी करण्यासाठी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी आणि नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हा अध्यक्ष तथा नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांचा पूर परिस्थिती आणि झालेले नुकसान पाहणी करण्याचा संयुक्त दौरा जुलै सत्तावीस रोजी करण्यात येणार आहे. नवापूर तालुक्यातील महाविकास आघाडी घटक पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माहितीसाठी दौऱ्याबद्दल कळविण्यात आले आहे. खासदार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी दिल्लीहून सुरत मार्गे सकाळी दहा वाजता नवापूर येथील विश्रामगृह येथे येतील. त्यानंतर आमदार आणि सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासमवेत पूर परिस्थिती आणि झालेल्या नुकसानीची पाहणी करतील. खासदारांच्या दौऱ्याच्या वेळी तहसीलदार नवापूर आणि पोलीस निरीक्षक नवापूर तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जालमसिंग गावित उपस्थित राहणार आहेत, असे आवाहन नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.